बातमी आहे माळशेज घाटातील अपघाताची. माळशेज घाटातील फांगुळगव्हाण परिसरात इनोव्हा कार व नॅनो कारमध्ये समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातानंतर इनोव्हा कार दरीच्या कठड्यावर जाऊन अडकली. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीच्या सहाय्याने ट्रकला बांधून कार काढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळेस ट्रक आणि इनोव्हामधील बांधलेला दोर तुटला. त्याचवेळी इनोव्हा कार 30 फूट खोल ओढ्यात कोसळली गेली. ही घटना आज सायंकाळी 5 वाजता घडली आहे. पाऊस सध्या सुरू असल्याने माळशेज घाटातील धबधबे प्रवाहित झाले आहेत. त्यामुळे पर्यटक सध्या या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. परंतु सतत पडणाऱ्या पावसामुळे माळशेज घाटात धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळते. त्यामुळे वाहनधारकांना गाडी चालवताना कसरत करावी लागते. या दाट धुक्यामुळे रस्त्याचा अंदाज न आल्याने आज सायंकाळी 5 वाजता हा अपघात झालाय. ठाणे जिल्हाधिकारी यांनी पर्यटकांना अशा धोकादायक ठिकाणी जाण्यास मज्जाव केला असताना तरी देखील अतिउत्साही पर्यटक जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला डावलून धबधब्याखाली चिंब भिजण्याचा आनंद घेत आहेत.